आपली कन्या त्या ठिकाणी हारली विधानसभेमध्ये आणि त्यांनी पार्टी बदलून टाकली. तेव्हापर्यंत ते मोदींबद्दल काय काय बोलत होते मी तुम्हाला रेकॉर्ड करून दाखवू का? आणि मोदीजी पंतप्रधान असतानाच ते तिकडे गेले. एकदा आपली कन्या त्या ठिकाणी हारली विधानसभेमध्ये आणि त्यांनी पार्टी बदलून टाकली. म्हणजे तुम्ही 30 वर्ष निवडून आलात, 35 वर्ष तुम्ही त्या ठिकाणी निवडून आलात, 20 वर्ष तुम्ही लाल दिव्याच्या गाडीत फिरलात आणि मग नुसतं एकदा पडले म्हणून संपलं का सगळं पार्टीचं तुमचं पुण्य? हां, मग पार्टी तुमची दुश्मन होऊन गेली, तुम्ही पार्टी सोडून गेलात, तुम्ही पार्टी सोडून गेलात ना इथून. आणि मग आता कसं काय तुम्हाला साक्षात्कार झाला की मोदीचं काम एकदम चांगलं आहे 2 वर्षामध्ये? मला हे कळत नाही आहे. कारण आता जे चाललेलं आहे की मुलगी माझी फक्त तिकडे राहील, मी इकडे येऊन जाईल, खासदार आता आमच्या सुनबाई आहेतच, आमची रक्षा आहेच, आमची कन्या इकडे, म्हणजे हे सगळं सोयीचं राजकारण घरामध्ये आणि परिवारवाद की बाबा तू तिकडे राहा, मी इकडे राहतो, तू तिकडे राहा, पण सगळे पद आपल्या घरात ठेवा, ही त्यांची भूमिका आहे. आणि म्हणून पवार साहेबांना निश्चित त्याचा पस्तावा होणारच आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.